नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण गेले काही दिवस Gramagita अध्ययनाची एक सिरीज बघत आहोत आणि या सिरीजला आपल्या सर्वांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. त्यामुळे सर्व श्रोते मंडळींचे आणि समस्त गुरुदेव भक्तांचे मी गुरुदेव प्रतिष्ठानच्या वतीने आपणा सर्वांचे आभार मानते. आज आपल्या या सिरीजचा 15वा दिवस आलेला आहे.
आणि आज आपण या 15व्या दिवशी बघणार आहोत Govansh Sudhar हा अध्याय. तो अध्याय ग्रामनिर्माण पंचक या पंचकामध्ये येतो.
Govansh Sudhar या अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचा फोटो त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यासोबतच संपूर्ण अध्यायामध्ये एकूण 96 ओव्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. चला तर मग बघूया Govansh Sudhar या अध्यायामध्ये महाराज आपल्याला काय सुचवतात.
श्रोत्यांच्या एका प्रश्नाने आजच्या चर्चेला सुरुवात करूया आणि हा प्रश्न मला वाटतं थेट ग्रामगीतेतूनच प्रेरित आहे.
अच्छा, काय आहे प्रश्न?
प्रश्न खूप साधा आहे पण महत्वाचा. आजकाल गाईच्या दुधाचा इतका दुष्काळ का पडलाय? ते जे सकस दूध, ताक, लोणी पूर्वी मिळायचं ते सगळं गेलं कुठे?
आणि हा प्रश्नच आपल्याला आजच्या आपल्या मूळ स्रोताकडे घेऊन जातो. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या Gramagita या ग्रंथावर बोलणार आहोत.
हो.
त्यातही विशेषतः 15व्या अध्यायावर, ज्याचं नाव आहे Govansh Sudhar. आणि खरं तर हा फक्त एका प्राणाचा प्रश्न नाहीये.
नाही नाही.
ही एक संपूर्ण जीवनशैली आहे, एक अर्थव्यवस्था आहे, ज्याचं उत्तर महाराज त्या काळात शोधत होते.
बरोबर. म्हणजे आज आपलं ध्येय फक्त हे नाहीये की ग्रामगीतेत काय लिहिलंय ते सांगायचं.
नाही.
तर आजच्या काळात जिथे आपण ऑर्गॅनिक शेती, सस्टेनेबिलिटी, ग्रामीण अर्थव्यवस्था यावर इतकं बोलतोय, तिथे तुकडोजी महाराजांचा हा एकात्मिक दृष्टिकोन आपल्याला काही नवीन मार्ग दाखवतो का, हे शोधण्याचा आपला प्रयत्न असेल.
अगदी. चला तर मग सुरुवात महाराजांच्या निदानापासून करूया. ते आजची परिस्थिती इतक्या अचूक शब्दात मांडतात. ते म्हणतात, दुधाची टंचाई आहे, म्हशीच्या दुधात पाणी घालून ते गाईचं म्हणून विकलं जातंय आणि सगळ्यात वेदनादायी गोष्ट म्हणजे चपला जोड्यांसाठी गाई वासरं सर्रास विकली जातात.
कोणती?
म्हणजे जो गोपालांचा देश होता तिथेच गोवंशाची ही दुर्दशा झाली आहे.
पण मला यातली एक गोष्ट खूप वेगळी वाटली. साधारणपणे आपण अशा वेळी सरकारला किंवा परिस्थितीला दोष देतो, पण महाराज म्हणतात पर्यांत आपुलाची संपूर्ण दोष आहे.
हो.
म्हणजे ते थेट सगळा दोष आपल्यावरच टाकतायत.
हे आजच्या काळात पटण्यासारखं आहे का? म्हणजे चारा पाण्याची महागाई, सरकारची धोरणं याला काहीच महत्त्व नाही?
खूप चांगला मुद्दा आहे आणि महाराज हे नाकारत नाहीत. ते मान्य करतात की चारा पाणी महाग झालंय, माणसाची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, पण त्यांचा रोख दोषाकडे नाहीये, तो जबाबदारीकडे आहे.
मग?
ते आपल्याला आठवण करून देतात की आपण एक यशस्वी स्वयंपूर्ण व्यवस्था विसरलो आहोत. ते म्हणतात, पूर्वी जेव्हा गोवंश सुखी होता तेव्हा देशात ना दारिद्र्य होतं ना आजारपण.
पण हे केवळ एक भावनिक विधान आहे की यामागे काही अर्थशास्त्र आहे?
नाही, यामागे फक्त अर्थशास्त्र आहे.
ते कसं? म्हणजे गाय आणि देशाची समृद्धी याचा थेट संबंध कसा?
नक्कीच. महाराजांच्या मते गाय हे फक्त दूध देणारं जनावर नाही, ती एका बायोलॉजिकल इंजिनसारखी आहे.
Biological engine?
हो. बघा, हे इंजिन एका बाजूने शेतीसाठी ऊर्जा म्हणजे बैल आणि खत म्हणजे शेण गोमूत्र देतं.
बरोबर.
या खतामुळे जमिनीचा कस टिकून राहतो, ती सुपीक होते आणि जमीन सुपीक झाली की धान्याची कोठारं भरतात.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्या बाजूला हेच इंजिन समाजाला आरोग्य देतं, म्हणजे दूध, दही, तूप आणि एक जोडधंदासुद्धा पुरवतं. ही एक संपूर्ण सर्क्युलर इकॉनॉमीची संकल्पना आहे.
वा, बायोलॉजिकल इंजिन ही कल्पनाच किती जबरदस्त आहे.
आहे की नाही?
म्हणजे शेती, आरोग्य आणि अर्थव्यवस्था
एकाच गोष्टीतून म्हणजे गोधनातून उभी राहते.
मी हे पाहिलंय माझ्या लहानपणी आजोळी एक गाय असायची आणि खरंच अख्खं घर तिच्यावर अवलंबून असायचं. पण आता ते चित्र पूर्णपणे बदललंय. मग हे इतकं आदर्श चक्र तुटलं कसं? हे सगळं बिघडायला सुरुवात कुठून झाली?
यावर महाराज अगदी नेमकं बोट ठेवतात. ते दोन कारणं सांगतात. एक, पुढे झाले दुर्लक्ष.
म्हणजे लोकांची बेपर्वाई?
अगदी. आणि दुसरं, कांघाई भोवला राज्यपक्ष, म्हणजे काही प्रमाणात शासकीय धोरणही चुकली. लोकांनी जास्त दुधाच्या हव्यासापोटी म्हशी पाळायला सुरुवात केली.
आणि चहा कॉफीसारख्या सवयी.
हो, त्यामुळे गायीच्या दुधाची खरी सकसता लोकांना विसरल्यासारखी झाली.
आणि सगळ्यात मोठी चूक कोणती झाली असं ते म्हणतात?
तात्पुरत्या फायद्यासाठी कायमचं नुकसान करून घेणं. महाराज म्हणतात, लोकांनी पैशाच्या गरजेसाठी गाय विकली, पण गाय विकून एकदाच पैसे मिळाले.
पण त्या बदल्यात?
त्या बदल्यात आयुष्यभर मिळणारं दूध, तूप, वासरू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीसाठी लागणारं खत, या सगळ्याला तो मोकला.
खरंय, हा विचार आजच्या काळातही किती लागू पडतो नाही का?
अगदी. जमिनी विकून किंवा नैसर्गिक साधन संपत्ती ओरबाडून तात्पुरता फायदा मिळवण्यासारखंच आहे हे.
आणि इथेच महाराज तो कळीचा संदेश देतात, गोरक्षणी स्वरक्षण.
बरोबर.
म्हणजे गायीचं रक्षण करणं हे काहीतरी पुण्यकर्म नाही, तर त्यात आपलंच संरक्षण आहे. ही एक व्यावहारिक सेल्फ इंटरेस्टची गोष्ट आहे.
अगदी. आणि ही शिकवण काही नवीन नाही. श्रीकृष्ण, शिवशंकर, वशिष्ठ ऋषींपासून ते अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत अनेकांनी गोसेवेचं महत्त्व जाणलं होतं हे महाराज सांगतात.
म्हणजे हे आपल्या संस्कृतीत खोलवर रुजलेलं आहे.
हो ना, ज्या संतांनी सर्वस्वाचा त्याग केला ते सुद्धा गोसेवेला कधी विसरले नाहीत.
म्हणजे गायीचं महत्त्व केवळ आर्थिक किंवा शेतीपुरतं नाही, तर ते सांस्कृतिक आणि आध्यात्मिकही आहे. महाराज तिला देशाचे अधिष्ठान म्हणतात, म्हणजे देशाचा पाया.
हो, आणि हा पाया किती मजबूत आहे हे ते पुढे उलगडून सांगतात. ते म्हणतात, शेणा माझी लक्ष्मीची वस्ती.
आता हा केवळ एक भाबडा समज नाहीये, बरोबर?
नाही नाही, यामागे तर्क आहे. शेणामुळे शेती पिकते, शेतीतून धान्य येतं आणि धान्यामुळे घरात समृद्धी म्हणजे लक्ष्मी येते. हा थेट संबंध आहे.
लक्ष्मीसोबत आरोग्यही येतं.
हो, महाराज विचारतात, गोरसाने आरोग्य शरीरीन, मग कोठे राहिला धन्वंतरी? म्हणजे दूध दुभत्यामुळे शरीर निरोगी राहत असेल तर डॉक्टरची गरजच काय?
एक मिनिट, मला इथली एक ओवी वाचून मी खरंच थांबलो. महाराज म्हणतात, सरस्वती ही गोदुग्धीन. म्हणजे ते दुधाला थेट बुद्धीशी जोडतायत. सरस्वती हा शब्द वापरणं खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर, हीच महाराजांची खासियत आहे. ते प्रत्येक गोष्टीचा सर्वांगीण विचार करतात.
अच्छा.
ताकाने पोटाचे विकार बरे होतात, तुपाने डोळे आणि मस्तक शांत राहतं. थोडक्यात सांगायचं तर गाय हे एक जिवंत आरोग्यधाम आहे. ती आरोग्य देते आणि तिचे पुत्र म्हणजे बैल राष्ट्राच्या प्रगतीसाठी शेतात राबतात. त्यामुळे गोसेवेतूनच राष्ट्राच्या सुखाचा मार्ग जातो हा त्यांचा ठाम विश्वास आहे.
ठीक आहे, म्हणजे महाराजांनी समस्या काय आहे, तिचं मूळ कशात आहे आणि त्याचे परिणाम किती भयंकर आहेत हे सगळं सांगितलं. पण यावर काही उपाय की फक्त आदर्श परिस्थितीचं वर्णन करून ते थांबले?
हो ना?
त्यांनी काही मार्ग सांगितलाय का?
हो, आणि तेच ग्रामगीतेचं वैशिष्ट्य आहे. महाराज केवळ तात्विक चर्चा करत नाहीत, तर एक ठोस कृती कार्यक्रम देतात.
काय आहे तो?
तो खूप व्यवहारिक आहे. ते म्हणतात, तुमच्या गावातून जर कसायाकडे गायी नेल्या जात असतील तर गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्याला विरोध केला पाहिजे. दलालांना या कामापासून परावृत्त केलं पाहिजे.
म्हणजे ही एक सामाजिक जबाबदारी झाली, पण वैयक्तिक पातळीवर काय?
वैयक्तिक पातळीवरही त्यांनी जबाबदारी निश्चित केली आहे. ते स्पष्ट सांगतात, ज्याचे घरी शेती आहे त्याने अवश्यची पाळावी गाय.
आणि तिला कसं पाळावं यावरही ते बोलतात का?
हो, तिचा हाडांचा सापळा होता कामा नये. तिला चारा, पेंड, खुराक देऊन हत्तीपरी म्हणजे हत्तीसारखं धष्टपुष्ट ठेवलं पाहिजे.
कारण सशक्त गायच
सशक्त वासरं देईल आणि भरपूर दूध देईल.
आणि या साखळीतला पुढचा महत्वाचा दुवा म्हणजे पैदास.
अगदी. गावात एक उत्तम जातीचा आदर्श सांड म्हणजेच वळू असला पाहिजे, जेणेकरून शेतीच्या कामासाठी धिप्पाड, शक्तिशाली बैल तयार होतील.
आणि त्यांचं दूध पिऊन मुलंही
पैलवानासारखे शक्तिवान होतील असं ते म्हणतात.
इथे गोरक्षण संस्थांबद्दलचा त्यांचा दृष्टिकोनही खूप परखड आहे असं मी ऐकलंय.
हो, आणि तो आजच्या काळातही विचार करायला लावणार आहे.
ते अशा संस्थांच्या विरोधात आहेत जिथे केवळ मरतुकड्या भाकड गायी जमवून त्यांच्या नावाने देणग्या गोळा केल्या जातात.
अरे बापरे!
उपाशी ठेवून गायी मारणाऱ्या अशा संस्थांना ते कसाब भुवन म्हणतात, म्हणजे कत्तलखाना.
इतके कठोर शब्द?
हो. त्यांच्या मते खरं गोरक्षण म्हणजे जिथे दूध दह्याची सोय होते, लोकांमध्ये संपन्नता येते. केवळ कोरी पूजा करणं हे गोरक्षण नाही.
मग खरं गोरक्षण काय आहे?
त्यासाठी गावात चराव जमीन म्हणजे गोचरभूमी हवी, उत्तम जातींची पैदास व्हायला हवी आणि या विषयाचा शास्त्रीय अभ्यास व्हायला हवा.
म्हणजे ते केवळ दिखाव्याच्या भावनिक गोष्टींच्या पूर्ण विरोधात होते. त्यांना ठोस जमिनीवरचे परिणाम हवे होते.
अगदी.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की त्यांनी गाय, शेती, अर्थव्यवस्था आणि आरोग्य यांना एकत्र जोडलं. तर हे झालं संपूर्ण गावाचं आरोग्य. पण या सुदृढ समाजातील व्यक्तीच्या जीवनशैलीबद्दल, त्याच्या आरोग्याबद्दल महाराज काही बोलतात का?
अप्रतिम प्रश्न. आणि इथेच हा अध्याय एका वेगळ्या उंचीवर जातो, कारण आपण ज्या एकात्मिक व्यवस्थेबद्दल बोलतोय त्यातला माणूस हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे.
बरोबर.
आपण पाहिलं की या व्यवस्थेतून सकस अन्न मिळतं. पण महाराज म्हणतात, केवळ सात्विक आहार पुरेसा नाही.
मग अजून काय हवा?
त्यासोबत व्यायाम अत्यंत आवश्यक आहे. व्यायामाशिवाय सात्विक भोजनही शरीरात विकारांना जन्म देतं.
पण व्यायामाची त्यांची कल्पना आजच्या जिम कल्चरपेक्षा खूप वेगळी आहे, नाही का?
खूपच वेगळी. ते बक्षिसं जिंकणाऱ्या किंवा फक्त शरीर सौष्ठव दाखवणाऱ्या पैलवानांना फारसं महत्त्व देत नाहीत.
म्हणजे?
ते एक उदाहरण देतात की जो पैलवान स्वतःच्या शरीराची खूप काळजी घेतो, पण गावात काही सेवेचं काम निघालं, एखादी विहीर खोदायची वेळ आली, तेव्हा पुढे येत नाही, तो निरुपयोगी आहे.
अच्छा.
त्यांच्या मते खरा पैलवान हनुमंतासारखा असावा.
अगदी.
जो आपली शक्ती आणि शरीर सेवेसाठी अर्पण करतो.
मग खरा व्यायाम कोणता त्यांच्या मते?
उत्पादक श्रम.
Productive labour.
ते म्हणतात, नुसते दंड मारण्यापेक्षा विहिरीतून पाणी ओढणं, दळण कांडण करणं किंवा जमीन खोदणं हे जास्त आरोग्यदायी आहे.
आणि याचे फायदे?
फायदे अनेक आहेत. एक, आरोग्याचा लाभ होतो. दोन, दळण कांडणाचे पैसे वाचतात, म्हणजे संपत्तीची बचत होते. आणि तीन, देशाची उत्पादन शक्ती वाढते.
हे किती महत्वाचं आहे. आज आपण पैसे देऊन जिममध्ये ट्रेडमिलवर चालतो, पण भाजी आणायला गाडी वापरतो.
बरोबर.
महाराज म्हणतात, जे काम आहे तेच तुमचा व्यायाम आहे. त्यातून आरोग्यही मिळतं आणि देशाचं उत्पादनही वाढतं. किती साधा, सरळ आणि प्रभावी विचार आहे.
बरोबर. आणि अशा प्रकारे ही चर्चा पुन्हा तिथेच येते जिथून आपण सुरुवात केली होती.
एकात्मिक ग्रामजीवनाकडे.
हो. महाराजांच्या विचारांचं सार हेच आहे की गावाचं किंवा देशाचं कल्याण हे तुकड्या तुकड्यात साधता येत नाही.
अगदी. याची सुरुवात गोधनाचा सन्मान आणि संवर्धनातून होते. ते झालं की सुपीक जमीन आणि सात्विक अन्न मिळतं.
आणि हे अन्न जेव्हा उत्पादक श्रमाची म्हणजेच खऱ्या व्यायामाची जोड घेतं, तेव्हा एक निरोगी, समृद्ध आणि स्वावलंबी समाज निर्माण होतो.
गोवंश, शेती, अन्न, आरोग्य आणि श्रम
विभाज्य भाग आहेत. हेच ते ग्रामराज्य.
या चर्चेचा शेवट करताना महाराजांच्याच एका ओवीचा संदर्भ घ्यावासा वाटतो. अध्यायाच्या शेवटी ते म्हणतात, सद्गुण जेथे जेथे दिसती ते उचलोनी आणावे अनुभवाप्रती.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ जिथे कुठे चांगले गुण किंवा विचार दिसतील ते उचलून आपल्या अनुभवात आणावेत, ते प्रत्यक्षात वापरावेत.
तर यावर विचार करण्यासाठी एक प्रश्न उरतो. आजच्या काळात जिथे शेती, अन्न आणि आरोग्य यांची मोठी ताटातूट झालेली दिसते, तिथे ग्रामगीतेतल्या या एकात्मिक दृष्टिकोनातील कोणते सद्गुण आपण आपल्या आजच्या जीवनात किंवा समाजात पुन्हा रुजवू शकतो?
हाच विचार प्रत्येकाने करायला हवा.
धन्यवाद मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज त्वरित मिळतील. त्यासोबतच लाईक आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे Gramagita घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच मदत होईल.